नमस्कार, मी सागर धर्मे आपली पंचक्रोशीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आलेलो आहे एका झपाटलेल्या गावामध्ये, म्हणजे मानेगावमध्ये. तर हे गाव कशामुळे झपाटले आणि इथली लोक कशामुळे झपाटलेले आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. सर, नाव काय तुमचं?
मारुती तुकाराम शिंदे.
काय करता?
मी शिक्षक आहे. माझी 35 वर्षे सेवा या मानेगाव नगरीमध्ये झालेली आहे.
आज काय चालू आहे नेमकं या गावामध्ये?
आज आमच्या मानेगावमध्ये साधारणपणे 2000 रोपं लावण्याचं नियोजन आहे आणि उद्याची 5 दिवस या सगळ्या रोपट्यांची लागवड करून यशस्वीरित्या ह्या पावसाळ्यामध्ये 100% झाडं जगवण्याचा आमच्या संपूर्ण मानेगाव नगरीच्या वतीनं सगळ्याचा हा प्रयत्न आहे.
ही रोपं कुणी दिलेली आहेत?
रोपं आमच्या मानेगावचे सुपुत्र अतुल दिलीपरावजी जाधव, जे पुण्यामध्ये PSI आहेत आणि त्यांची सगळी जी टीम आहे, त्यांच्याबरोबर जे काही मानेगावचे सुपुत्र पुण्यामध्ये काम करतायत, वेगवेगळ्या गावातून फार मोठ्या प्रमाणात मदत येत आहे. उद्यासुद्धा म्हणजे कालच आमच्या गावामध्ये 1.5 लाख रुपयाची रोपटे आलेली आहेत आणि आज आणि उद्या यामध्ये आम्ही रोपट्यांची लागवड करतो. या कामामध्ये आपल्या Madha शहरातील सुपुत्र आणि जे आयकर आयुक्त आहेत विपुल साहेब वाघमारे यांनी सुद्धा या गावासाठी दर वर्षाला जवळजवळ 4 लाखाची रोपटे दिलेली आहेत. त्यांचंसुद्धा सहकार्य आहे. त्याचबरोबर सोशल फाउंडेशन Solapur आणि त्याचबरोबर आमच्या मानेगावातील कैलासवासी राहुल भेंडकर प्रतिष्ठानच्या वतीनं सुद्धा या मानेगाव नगरीमध्ये लागवड करण्यात येत आहे. आमच्या गावामध्ये वेगवेगळ्या समाजाच्या स्मशानभूमी आहेत. त्या ठिकाणी देशमुख स्मशानभूमीमध्ये जवळजवळ 1000 रोपट्यांची लागवड करण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो समाज आहे तिथंसुद्धा 500 रोपट्यांची लागवड करण्यात आलेली आहे. कदम वस्तीवर रोपट्यांची लागवड करण्यात आलेली आहे आणि सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये सुद्धा मानेगाव नगरीतील तरुणांच्या सहकार्यानं रोपट्यांची लागवड करण्यात येत आहे.
गावातील लोकांचा सहभाग कसा आहे?
गावातल्या लोकांचा सहभाग चांगला आहे. गेली 10 वर्षे झालं साधारण 10,000 रोपंची लागवड करून ती चांगल्या प्रकारे जोपासली आहे आणि जी काय थोडी कमी झालेली झाडं होती ते नंतर तुटाळी लावून घेतलेली आहे.
कसं संपूर्ण गाव एकत्रित येऊन काम करतंय का?
सगळं गाव, सगळा समाज एकत्र येऊन काम करत आहे आणि सहभागातून सगळे मिळून सगळे काम करतात आणि काय लागलेल्या नडी अडचणीचे त्यात बी मदत करतात.
बर बर.
आर्थिक मदत म्हणा.
आणि रोपं म्हणजे कुठल्या प्रतिष्ठानमार्फत करताय का गावातून वर्गणी गोळा करून ही रोपं आणली जातात?
नाही नाही नाही, आमच्या गावातली जे काय मुलं काय सिटीमध्ये नोकरी करतात, सर्व्हिस करतात, त्यांच्या माध्यमातून आणि कुठल्या फाउंडेशन माध्यमातून सहकार्य होतं आम्हाला हे.
बिरोबा निवृत्ती शेळके, मानेगाव.
बर.
आतापर्यंत आपल्या मानेगावमध्ये किती झाडं लागलेत काय माहिती आहे?
आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी एक 2-2.5 हजार झाडं लागवड झालेली आहे.
बर.
मशानभूमी गावातील जे ज्या ठिकाणी झाडं लावाय, दारापुढे असेल, बाजार पटांगण असेल, बस स्टँड असेल, शाळेचा परिसर असेल, ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक जागा आहे ते किंवा वैयक्तिक घरात जी सांभाळ करते त्या त्या ठिकाणी इन्स्पायर फाउंडेशन, आमचे मार्गदर्शक शिंदे सर, निळू सर यांच्या माध्यमातून झाडं पुरून लागवड झालेली आहे आतापर्यंत मानेगावमध्ये.
बर. आता या सर्वांमध्ये आता तुमची टीम किती सक्रिय आहे?
आता या सर्वांमधील गावातील सर्व नागरिकांच्या साथीनं संपूर्ण टीम आमची सक्रिय आहे. आणि आज ज्या ठिकाणी लागवड चालू आहे त्या ठिकाणी गेल्या वर्षी बघितलं तर या ठिकाणी भली मोठी चिलारीची झाडं, संडासचं ठिकाण होतं. या ठिकाणी शाळेचा परिसर असल्यामुळं सामाजिक कार्यकर्ते गावातले मिळून सगळ्यांनी मिळून स्वच्छता करून झाडं लागवड केलेली आहे आणि आता त्याच त्याच ठिकाणी झाडं लागवड चालू आहे.
साधारण किती प्रकारचे झाडं आहेत आपल्याकडे?
साधारण 10 ते 12 प्रकारचे नवीन झाडं आहेत आणि त्या झाडं म्हणजे शेळ्या ही न खाणारी झाडं आहेत बऱ्यापैकी.
2019पासून आम्ही मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. खरं तर यासाठी आम्हाला प्रेरणा मिळाली ती इन्स्पायर फाउंडेशनकडून. इन्स्पायर फाउंडेशनचे सर्वेसर्वा माननीय आयकर आयुक्त विपुलजी वाघमारे साहेब यांनी आमच्या पंखामध्ये बळ भरलं आणि त्या बळाच्या जोरावरच आज माणेगावमध्ये एवढं मोठं लागवडीचं नियोजन आहे. आजपर्यंत आम्ही हजारो वृक्षाची लागवड केलेली आहे, जपलेले आहेत झाडं आणि माणेगाव हे खऱ्या अर्थानं पर्यावरण साक्षर झालं असं म्हणायला काही हरकत नाही. त्याचं कारण असं की कोणताही कार्यक्रम असेल, प्रत्येक कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे पर्यावरण असतं, झाडं असतात, निसर्ग असतो. आणि खरं सांगायचं झालं तर निसर्ग हा माणसाला खूप काही शिकवून जातो, हे आम्हाला या पर्यावरण साक्षरतेच्या कार्यक्रमातून समजलं.
नाव काय साहेब?
माझं नाव PSI Atul Dilip Jadhav, मुक्काम पोस्ट मानेगाव, तालुका Madha, जिल्हा Solapur. सध्या माझी नेमणूक वाकड पोलीस स्टेशन, पिंपरी चिंचवड आयुक्तालय येथे आहे.
म्हणजे पुण्यात असून देखील तुम्हाला गावाविषयी एवढी तळमळ वाटते, नेमकं तुम्हाला काय वाटतं?
तसं पाहिलं तर मी खूप गरीब कुटुंबातील एक व्यक्ती आहे आणि आपण जरी गावाच्या बाहेर राहत असलो ते आम्हाला असं वाटायचं की बाबा आपण जरी बाहेर राहत असलो, एक गावाविषयी एक तळमळ आहे, गावाशी आपली एक नाळ जोडलेली आहे आणि एक गावाविषयी आपलं काहीतरी एक देणं आहे. तर आपली नोकरी पाहत पाहत जर आपण ह्या गोष्टी केल्या तर एक गावाशी नाळ जोडली जाईल, या उद्देशाने आम्ही सर्व हे टीमवर्क करतो.
नक्कीच सगळ्या अधिकारी वर्गांनी पाठीमागं वळून गावाकडे बघणं गरजेचं आहे. पण साहेब, नाव काय तुमचं?
माझं एक्स आर्मी सुभेदार गणेश नामदेव लांडगे.
निवृत्त मेजर आहात.
निवृत्त.
तुमचं काय या कार्यक्रमात योगदान?
मी ह्या कार्यक्रमात ह्यासाठी गावात मी बी एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती असल्यामुळे माझी बी गावाविषयी हीच तळमळ आहे की बाबा गावात झाडंचं महत्त्व, आत्ता सध्या झाडाचं महत्त्व लोकांना आणखीन समजलं नाही. लोक तोडण्यावर जास्त भर आहे, परंतु लावण्यावर कमी आहे. मी स्वतः रिटायर झाल्यानंतर मी कमीत कमी 2,000 ते 3,000 झाडं स्वतः माझ्या शेतीमध्ये लावलेले आहेत. आणि ती मी शेतीमध्ये ह्यासाठी लावली आहेत की बाबा ह्याच्यापासून आपल्याला, मी एकतर मोहगणी म्हणून एक झाड आहे, ते झाडाची 1200 झाडाची आत्ताच लागवड केली ह्याच वर्षी, आणि गेल्या वर्षी एक पेरूची एक 2-3 हजार पेरूची लागवड केलेली आहे. आणि आपण काहीतरी निसर्गाचं देणं लागतोय म्हणून आमची तळमळ हीच आहे की बाबा गावात जो बी कार्यक्रम असेल, जो बी प्रोग्राम असेल, त्या प्रोग्राममध्ये आपण भाग घेऊन, हिस्सा घेऊन काहीतरी केलं पाहिजे. जसं जाधवसाहेब आहेत, PSI Jadhav साहेब, यांच्याबरोबर आम्ही आपल्या त्यांच्या सहमतीनं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बी सहकार्य करतो.
गावातील लोकांचं योगदान कसं आहे या वृक्षारोपण संदर्भात?
टीमवर्क आहे, बरीच लोक टीमवर्कमध्ये उत्स्फूर्त आहेत, तरुण वर्ग आहे. आणि ह्याचा आत्ता महत्त्व कळणार नाही, परंतु ज्यावेळेस आपलं गाव हिरवगार सुशोभित दिसेल त्यावेळेस त्यांना कळेल की बाबा ह्या लोकांनी जे केलेला आत्ता सध्या काय व्यवस्थित वाटणार नाही त्यांना, कारण ही टीमवर्कनं यायला लागली ती ही काहीतरी करते ती असं वाटतंय. परंतु काही दिवसानंतर ह्याचा ज्यावेळेस ऑक्सिजन निर्मिती किंवा जे काही कोरोनाच्या पिरियडमध्ये लोकांना ऑक्सिजनचं महत्त्व कळलं, ते आता तरुण वर्गाने ह्यातलं समोर घेतलं आहे आणि मानेगावातील सर्व तरुण वर्ग आणि टीमवर्कनं काम करतो आहे. त्याच्याबद्दल त्यांचं बी हार्दिक शुभेच्छा त्यांना बी दिल्या पाहिजे, कारण असं तरुण वर्गानेच ही काम केलं पाहिजे असं तरी माझं म्हणणं आहे. बाकी जे काय म्हणते त्याला राजकारणी विषय सोडून त्याच्या व्यतिरिक्त गावासाठी काहीतरी केलं पाहिजे, आपण गावाचं काहीतरी देणं लागतो ह्या हिशोबाने केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
मेजर साहेबांनी जो विषय सांगितला आता राजकीयदृष्ट्या, खरं तर बघायला गेलं तर आपल्या देशामध्ये राजकीयदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या पर्यावरण हा विषय बघितलाच जात नाही किंवा कुठल्याही राजकीय मुद्द्यामध्ये किंवा कुठल्याही इलेक्शनच्या मुद्द्यामध्ये हा विषय कधीही घेतला जात नाही. म्हणजे पर्यावरणाला आपल्या देशामध्ये काडीचीही किंमत नाही. पण या मानेगावसारख्या अशा छोट्याशा गावामध्ये लोक स्वयंप्रेरणेने पर्यावरणाचं काम करतात, स्वयंप्रेरणेने झाडं जगवतात, स्वयंप्रेरणेने कार्बनमुक्त गाव करण्याचा प्रयत्न करतात. याची नक्कीच दखल शासनाने घेतली पाहिजे आणि असे कार्यक्रम गावोगावी राबवले पाहिजे.